सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
मराठी पत्रकार संघाच्या वतीने देवळालीतील सुभाष हायस्कूलच्या सभागृहात आयोजित कार्य गौरव पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. हा सन्मान सोहळ्यासाठी माजी मंत्री बबनराव घोलप, खासदार हेमंत गोडसे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर, अभिनेत्री रसिका वाघरकर, माजी आमदार योगेश घोलप, मविप्रचे संस्थेचे सरचिटणीस नितीन ठाकरे यांसोबतच आदी मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते Nashik मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून पत्रकारितेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध माध्यम प्रतिनिधींचा यावेळी सत्कार करण्यात आला. यामध्ये जागर जनस्थानचे प्रतिनिधी संदीप नवसे यांचा देखील सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित विविध मान्यवरांकडून पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करत पत्रकारांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
तुमचा चेहरा जसाची तसा लोकांपुढे जावा ही प्रत्येकाची अपेक्षा आहे. बऱ्याच वेळा पत्रकारितेच्या बाबतीमध्ये एक काळ असा होता का पत्रकारितेला फार महत्व होतं, ते महत्व आता कमी झालेलं आहे. ते कमी झालेलं महत्व वाढवायचं असेल तरी तुमच्याच हातात आहे आणि अजून कमी करायचं असेल तरी तुमच्या हातात आहे. परंतु मला माहीत आहे की तुम्ही हिरिरीनं जिद्दीनं काम करणारे सर्व पत्रकार आहात, तेव्हा निश्चितपणानं हा दर्जा आपण वाढवाल, कारण हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखतो. मला एकाने सांगितलं की नाना तुम्ही पिक्चर काढता, मला एक पिक्चर काढायचं आहे, काय मदत कराल? मी म्हटलं पिक्चर काय आहे, तुझी स्टोरी काय आहे ते मला कळल्याशिवाय मी कसं सांगेल? त्यांनी सांगितलं लोकशाहीचा पोखरलेला चौथा स्तंभ पत्रकारिता हे माझ्या पिक्चरचं नाव आहे. हे खरं सांगतो तुम्हाला. त्याला म्हटलं तुझ्या भावना जरी चांगल्या असतील, तुझ्या भावना जरी त्याबद्दलच्या काही तुला वाटत असेल, परंतु या क्षेत्रामध्ये त्याला कसं चांगलं वाटेल, त्याने चुका त्याच्या कशा लक्षात येऊन देतील याच्यावर एखादा पिक्चर काढ, त्याला मी निश्चितपणानं दिग्दर्शन करीन, फायनान्स करीन, सगळं करीन, परंतु जे एखादं बिघडतंय त्याला अजून बिघडवण्याचा प्रयत्न करणं ही चित्रपट निर्मिती नाही. आम्ही समाजाला सुधारण्यासाठी चित्रपट करत असतो, नाटक करतो, नाटकांमधून सुद्धा जन माणसाला प्रबोधन कसं होईल याचा आमचा विचार असतो. आणि म्हणून अशाही पद्धतीनं आपल्याबद्दल आदर वाढवावा, आदर वाटावा अशा प्रकारची लेखणी आपण करावी आणि बाळशास्त्री जांभेकरांचं व्रत हे आपण जपावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि आव्हानात्मक जीवन, संघर्षमय या अर्थानं की समाजामध्ये पत्रकार वावरत असताना समाजाच्या बांधिलकीच्या माध्यमातून, समाजाच्या माध्यमातून अनेकांना न्याय पण द्यायचा आहे आणि अनेकांना त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून कदाचित कोणी दुखवलं पण जातं. आणि म्हणून अशा या सर्व गोष्टींचा एक संघर्ष त्यांच्यासमोर सातत्यानं असतो. आणि आव्हानात्मक या दृष्टीनं की आजच्या युगामध्ये काळाप्रमाणे प्रत्येक क्षेत्रामध्ये बदल घडत चालले आणि म्हणून आजच्या या पत्रकारिता क्षेत्रामध्ये देखील आपण जर बघितलं तर निश्चित सोशल मीडिया असेल, इंस्टाग्राम्स असतील, अशा अनेक विषयाच्या माध्यमातून तात्काळ कुठली ना कुठली बातमी तातडीनं लोकांपर्यंत पोहोचत असते आणि म्हणून हे आव्हानात्मक जीवन देखील त्यांच्यासमोर असतं. आणि म्हणून या आव्हानात्मक जीवन आणि संघर्षमयातून आपल्यावरती जो काही विश्वास या ठिकाणी समाजाचा असतो आणि आपल्याला जे काही चौथा स्तंभ म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं, तर हे देखील हे काम करत असताना मला असं वाटतं का अनेक पत्रकारांना ऊन, वारा, पाऊस, सकाळ, संध्याकाळ अनेकदा अनेक विषय मांडताना ते समाजापुढे जाऊन समाजाला एक चांगली दिशा आणि अनेक विषयांना वाचा फोडण्याचं देखील काम या ठिकाणी करत असतात. मला असं वाटतं का आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून आमच्यासारखे लोकप्रतिनिधींना देखील काही विषयांना वाचा फोडून त्याच्यावरती मार्ग काढून अनेकांना न्याय देण्याचं काम देखील पत्रकारितेच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं.
जर म्हटलं तर गोरगरिबांकडून काढलं जातं आणि मोठ्यांच्या खिशात घातलं जातं, ही पत्रकारितेला न मानवणारी गोष्ट आहे. ती पत्रकारांनी खुलेपणाने त्या ठिकाणी मांडलं पाहिजे. असं ज्या दिवशी पत्रकारिता ह्या देशामध्ये मांडेल त्या दिवशी मला असं वाटतं की बाळा जांभेकर, बाळ साथी जांभेकर यांचा जो काही वाढदिवस आपण ह्या दिवसानिमित्त साजरा करतो, त्यांच्या पत्रकारितेला शोभणारं काम आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून होईल आणि भारत हा एक सक्षम महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारच्या कामासाठी पत्रकारितेने आपलं स्वतःचं तन मन धन, आपलं लिखाण हे सर्वस्वी अर्पण करावं, एवढंच मी आपल्या सगळ्यांना विनंती करून सांगतो आणि थांबतो. ज्यांना ज्यांना आज या ठिकाणी पुरस्कार मिळाले, बाळासाहेब पुरस्कार मिळाला म्हणजे सोपं नाही, अधिक काम करावं लागेल. आमचा तो एक हँडोर आहे, अधिक काम करावं लागेल, हे आपण समजून घ्यायचं. एखादा पुरस्कार मिळाला म्हणजे आता ताई तुम्हालाही तुम्ही सांगितलं की या स्टेजवर आल्या सभा मंचावर यांनी सांगितलं की खूप मोठे मोठे लोक आले, तुमचाही मान वाढला, याच्यामध्ये मोठ्या लोकांच्या गणतीत तुम्ही पण झाले. त्याच्यामुळे तुम्हाला या समाजासाठी जिथं जिथं म्हणून बोलवलं जाईल तिथं तिथं म्हणून आपण समाजाला काय हातभार लावू शकतो त्याच्यासाठी आपण काम करत राहणं हे आपलं कर्तव्य समजावं, असंच मी प्रत्येकाला इथं विनवतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
सुद्धा आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून पत्रकारांनी काम केलेले आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं की कोविड सारख्या ठिकाणी सुद्धा ज्या काही ज्यावेळेस मंदिरं बंद होते, सगळ्या गोष्टी बंद होत्या, त्या काळामध्ये सुद्धा पत्रकारांनी आपलं जे काही काम आहे ते अतिशय निष्ठेने केलेलं आहे. ज्या ज्या गोष्टी समाजामध्ये घडत होत्या त्याचं त्या ठिकाणी योग्य असं दर्पण त्याचं दाखवलेलं आहे लोकांना आणि त्याची माहिती करून दिलेली आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने लोकशाहीचा एक चौथा स्तंभ ज्याला म्हटलं जातं तो पत्रकार आणि वर्तमानपत्र यांना सुद्धा आपण तितकंच महत्त्व देणं गरजेचं आहे. पूर्वीच्या प्रिंट मीडियाच्या युगामध्ये आपल्याला केवळ वर्तमानपत्रांवरती आणि लिखित पुस्तकांवरती अवलंबून राहावं लागायचं, परंतु अलीकडे आपण बघतो की सोशल मीडिया, त्याच्यानंतर वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या या माध्यमातून आपल्यावरती अनेक गोष्टींचा भडीमार हा सतत चालू असतो आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने पत्रकारितेची काहीशी ज्या काही गोष्टी आहेत त्या बदललेल्या आहेत. परंतु तरीसुद्धा सर्वच पत्रकारांचं महत्त्व हे तितकंच आहे. प्रिंट मीडियामध्ये काम करणारे असतील किंवा सोशल मीडियामध्ये काम करणारे असतील किंवा दूरदर्शन किंवा दूरचित्रवाहिनीवरती काम करणारे पत्रकार असतील, या सगळ्यांचं काम हे तितकंच तोलामोलाचं आहे असं मला वाटतं.
या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष सुनील पवार यांनी केलं तर प्रास्ताविक सुधाकर गोडसे यांनी केलंय आणि सूत्रसंचालन रवींद्र मांजुलकर तर आभार अरुण बिडवे यांनी मानलं. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.